नमस्कार. आज अ, लुमेवाडी गावाच्या ठिकाणी भेट दिलेली आहे. या अनुषंगाने आज अ, ईद मिलादच्या दृष्टिकोनातून इथे आज एक रॅली आहे. सोबतच अ, गणेश उत्सवाची उद्या ज्या काही महत्त्वाच्या मिरवणूक आहेत त्या अनुषंगाने इंदापूरमध्ये आम्ही तयारी करत आहोत. तर सर्व प्रशासन उद्याच्या अ, जे विसर्जनाच्या तया तयारीमध्ये आहे आणि आम्ही तयार आहोत. अ, कोणत्याही प्रकारचा आमचे प्रकार घडणार नाही यासाठी योग्य तो बंदोबस्त प्रशासनाकडून लावण्यात आलेला आहे. सर्व अ, इंदापूरकर असतील अ, आणि इकडचे जे ग- गावातले लोक आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी समोपचाराने आणि अ, अ, सगळ्या गोष्टी पार पाडाव्यात. अ, ज्या काही विविध धर्माचे सण एकत्र आलेले आहेत सगळ्यांनी मिळून व्यवस्थितपणे साजरे करूयात आणि सगळ्यांना अ, उद्याच्या अ, गणेश उत्सवाच्या अ, आणि येणाऱ्या ईद मिलादच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
सर, मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसले होते आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अ, विखे पाटील यांना उपसमितीचा अध्यक्ष केलं होतं आणि त्यांनी ओबीसीतून काही मराठा समाजाला आपण आरक्षण देणार आहे असा जी आर काढला होता. त्या पार्श्वभूमीवर इंदापूरमध्ये ओबीसी समाज समाज नाराज झाला आणि तो अ, मोर्चा काढण्याच्या तयारीत आहे. तर आपण काय सांगाल याच्यावर, आपण आवाहन काय कराल?
अ, माझी एवढीच विनंती आहे की अ, मोर्चा आंदोलन करणे त्यामध्ये कोणतेही बेकायदेशीर कृत्य करू नये. आंदोलन करणे हा सर्वांचा अधिकार आहे. त्या अधिकाराचा कायद्याच्या अंतर्गत राहून त्याचं स- सगळ्यांनी पालन करावं आणि बाकी जे काही शासनाचे विषय आहेत ते शासन यो- योग्य प्रकारे त्यांची भूमिका मांडतच आहे.
आपण आज लुमेवाडीला आज भेट दिली, विशेष भेट देण्याचं कारण?
आज अ, लुमेवाडीमध्ये अ, ईद मिलादची रॅली आहे. त्या अनुषंगाने इकडे अ, परिस्थिती काय आहे अ, त्यासाठी मी इथे आज लुमेवाडीत भेट दिली.
आपली तयारी काय राहणार इथे?
इथे एक योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे आणि जे काही अ, वेळेची मर्यादा आहे त्या अ, मर्यादामध्ये अ, रॅली संपवावी या- यासाठी मी लुमेवाडीचे जे काही ग्रामस्थ आहेत त्यांना अ, त्या त्याप्रमाणे विनंती केलेली आहे.
आपल्या परिक्षेत्रातील गणेश उत्सव मंडळांनी डीजे विरहित मिरवणुका काढाव्या अशी आपली भूमिका असणार आहे काय?
शंभर टक्के अशी असणार आहे, कारण की डी जेमधून जे काही साऊंड वेव्ह व्हायब्रेशन तयार होतात ते आपल्या शरीरासाठी, हृदयासाठी चांगले नसतात. आम्ही जास्तीत जास्त आव्हान अ, सगळ्या गणेश मंडळांना केलेलं आहे की सर्वांनी डी जेमुक्त यावर्षीचा अ, गणपती अ, साजरा करावा आणि त्याकरिता आपण स साऊंडची जी काही डेसिबल चेक मशीन पण आणलेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही सॅम्पल पण घेऊन ठेवलेले आहेत आणि जे लावतील त्यांच्यावर योग्य त्या कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल.